नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते व व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्याला जायचं आहे लग्नाला. मी लग्नाला चाललेली आहे, जवळपासच लग्न आहे म्हणून आहे आपल्या सर्व. आता आपण निघणार आहोत. सो थोडंफार दाखवण्याचा प्रयत्न करेल जर वेळ मिळाला तर. नाही तर आपला कॅमेरा चालू असला की लोकांच्या नजरा आपल्याकडेच असतात. अरे ही काय, त्यांच्या अनुमती असेल तर त्यांच्या अनुमतीनुसार जे काही असेल ते.
भरत मस्कर साहेब, पुणे पोलीस यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. भरत मस्कर.
श्री देवकीनंदन कुर्या.
शुभमंगल सावधान मत्स्य, शुभमंगल सावधान रामेत्रीम गंगत्या पवनी भगवान.
गंगा गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका शुभ्रावेत्र वती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूरा पूर्ण जले समुद्र सहित पुऱ्याचा.
चला, तात्यासाहेब पटेल यांनी वधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी ताबडतोब पुढे यावे. तात्यासाहेब.
सदा मंगळवरवरे शंभो सावधान आकाशा. हे पास आज पागिरे. सावधान समय दादा समय पैसे वाटवादान करा लटिका संपूर्ण भावे सद्गुरुदेव पदांबुजकरा चित्ती सकळा आदरे लोपसी कुलदैवता वधूवरा सूर्या सदा मंगळवरे शंभो सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं तदेव लक्ष्मीपदे मनसा स्मरा.
स्किप न करता व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहता तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहतायत. आज मी लग्नाला गेले होते, थोडेसे लग्नाचे व्हिडिओ काढले, तेवढेच मी तुम्हाला पाठवले. गुण फार भुकतोय. आपण बाहेर पाहूया कोण आले ते. कोण आहे बाळा? कुत्रा असावा तिकडं. फार ब्रुनो भुकतोय. जाऊ नका, कुत्रेच असणार आहे. असं ब्रुनो भुकतोय बघा किती काळोख आहे. समोर उजेड आहे. हा बल्ब आहे, खिडकीच्या आतमधून लावलाय आपण. फोकस आहे, फोकस खिडकीच्या आतमधून लावलेला. कोण आहे रे बाळा? कोण आहे ब्रुनो? चल जेवायला. चला आता मी जेवायला बसलेले, पण हा भुंकतो ना म्हणून बाहेर आले. कोणतरी आला असं नाही इकडे. खाली कोण गेलं टॉयलेटला वगैरे तर. असा ब्रुनो भुंकला की मला बाहेर यावं लागतं. माझा ब्रुनो फार हुशार आहे बरं, आणि तो माझा जीव आहे, जीव. सगळं जग एकीकडे आणि माझा बाबू एकीकडे. मी आणि माझा ब्रुनो हे माझं जग आहे. सगळ्यात प्रामाणिक असेल ना तर हे असतं. काही अपेक्षा नाही आहे, काही एक चारण्याची अपेक्षा नाही आहे. आपण झोपतो ना रात्रभर तटस्थ जागा असतो. कधीही जागा येऊ द्या, एनी टाईम. रात्री ना आपल्याला एक दोन तीन वेळा जाग येतेच ना, एनी टाईम केव्हाही जाग येऊ द्या, हा बसलेलाच असतो.
असा असतो हा ब्रुनो. चला, आता आपल्याला जेवायचं आहे. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो. बाबू, नन्नू, इकडे बघ, इकडे बघ बाबू. ए ब्रुनो. चला, बाय मित्रांनो.